जी आर काढायचं होतं, त्याचं नोटिफिकेशन दिलं आणि सांगितलं की पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये आम्ही दिल्ली ते रायगड जवळजवळ काय म्हणतात दोनशे पावणे दोनशे काय आपल्याकडे यायला.
जिल्ह्याच्या सकल मराठा समाज बांधवांची समन्वयकांची या ठिकाणी मिटिंग झाली. या मिटिंगमध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे, एकोणतीस तारखेला मुंबई आझाद मैदान या ठिकाणी आमचे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील येत आहेत आणि त्यांच्या संपूर्ण ह्या नियोजनासाठी ही बैठक आयोजित केली होती. आपण पाहिलं असेल सर्व समन्वयकांनी आणि सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी जे काही ब एकोणतीसला ते मुंबईत पोहोचतात, सर्व लाखोच्या संख्येने आम्ही देखील रायगडकर त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर आम्ही पोहोचणार आहोत आणि त्यांना जे काही तिथं सहकार्य आमच्या समाज बांधवांना लागेल ते देण्याचं सर्वच आमचे समाज बांधव आणि समन्वयक या ठिकाणी आम्ही काम करणार आहोत. हा लढा शेवटचा नसून तर ही अंतिम लढाई आरक्षण घेण्यासाठी असणार आहे आणि मनोजदादा जरांगे पाटलांना हे शेवटचं अस्त्र हे उपोषणाचं पकडलं आहे आणि हे उपोषण त्यांचं न भूतो न भविष्यती असं होणार आहे. आपण पाहिलं असेल अनेक उपोषणं ह्या आझाद मैदानावरती झाली, पण हा उपोषण हा आगळा वेगळा असणार आहे. गणपतीच्या उत्सवामध्ये जरांगे पाटील साहेबांनी जी एकोणतीस ऑगस्टला जी सुरुवात उपोषणाची केली होती आंतरवाली सराटी या ठिकाणी, तीच सुरुवात त्यांनी एकोणतीस ऑगस्टच पकडलं आहे आणि आज या ठिकाणी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ते मुंबई आझाद मैदान या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि त्याच्यावर आमचे लाखो करोडोच्या संख्येने समाज बांधव त्यांना उपोषणाला बसण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचणार आहेत. आणि म्हणूनच या आजची नियोजनची बैठक अतिशय यशस्वीरित्या आमचे सर्वच समाज बांधव आणि सर्व समन्वयकांनी या ठिकाणी आम्ही एकत्रितरित्या ती मदत त्या ठिकाणी आम्ही सर्व पोहोचवणार आहोत, एवढंच आपल्या वतीने सांगतो आणि आपल्या माध्यमातून एक माझ्या समाज बांधवांना आवाहन करतो का आपण एकोणतीस ऑगस्ट या दिवशी लाखोच्या संख्येने रायगडकरांनी त्या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी पोहोचावं, एवढंच आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो. जय हिंद, जय Maharashtra, जय शिवराय.
मराठा संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील हे सव्वीस जानेवारीला मुंबईला पोहोचणार होते. वीस जानेवारीला आंतरसराटीतून निघाल्याच्या नंतर आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये पंचवीस तारखेला आले ते. आपण त्यांनी सर्वांचं स्वागत केलं. येणाऱ्यांचं प्रत्येकाच्या त्यांच्यासोबत लाखोच्या संख्येने, ज्यावेळेस करोडोच्या संख्येने वाशी येथे जरांगे पाटील पोहोचले त्यावेळेस सरकारचं शिष्टमंडळ आलं त्यांनी. आणि मग ज्या आमच्या मागण्या होत्या की सगळे सोयरे जे मराठा समाज सगळे सोयरे त्यांनासुद्धा मराठा आरक्षण लागू व्हावा, तो जी आर काढावा आणि त्याचं नोटिफिकेशन सरकार घेऊन आलं तिथं. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सत्तावीस तारखेला तिथे आले आणि त्यांनी तो नोटिफिकेशन जो काढलं होतं तो जरांगे पाटलांच्या हाती दिलं. मी सुद्धा त्या व्यासपीठावरती होतो, तुम्ही पाहिलं असेल. तिथं आम्ही तो घेतलं, जरांगे पाटलांनी घेतलं आणि सांगितलं ठीक आहे, आम्ही तुमच्यावरती विश्वास ठेवतो की नो, कारण काय होतं कुठलाही जी आर काढता असेल तो नोटिफिकेशन पहिले काढतात, मग पंधरा दिवस हरकती मागवल्या जातात आणि त्यानंतर त्याचा अध्यादेश निघतो. आणि आम्ही सरकारवरती विश्वास ठेवून तो नोटिफिकेशन घेतलं तिथं. परंतु दुर्दैवाने तिथे जरांगे पाटील साहेबांनी सुद्धा भाषण केलं आणि तेव्हा सांगितलं होतं की आज आम्ही जो गुलाल इथंशी टाकतोय त्या गुलालाचा अपमान करू नका, लवकरात लवकर म्हणजे पंधरा दिवसानंतर अध्यादेश काढा. परंतु दुर्दैवाने आज वीस महिने झालेले आहेत तरीसुद्धा तो आरक्षणाचा जो अध्यादेश सगळे सोन्यांचा जो जी आर त्याचा अध्यादेश निघालेला नाही आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा जरांगे पाटील यांनी ठरवलं की आता मला मुंबईलाच येऊन उपोषण करायचं आहे. आजपर्यंत त्यांनी काय केलं, पाच सहा त्यांचे उपोषण झाले, ते अंतरवाली सराटीत झालेले होते. परंतु आता त्यांनी ठरवलं की नाही, माझा शेवटचा लढा आहे, तर मुंबईतून जर का जी आर निघत असेल तर मी मुंबईला येऊनच उपोषण करतो. आणि म्हणून ते सत्तावीस तारखेला अंतरवाली सराटीतून निघणार. ते शि आपले छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान शिवनेरी ते सत्तावीस तारखेला तिथेशी मुक्कामी राहणार, तिथं आशीर्वाद घेणार आणि अठ्ठावीसला ते तिथून निघणार आपल्या चाकण, तळेगाव, लोणावळा मार्गे, वाशी मार्गे, चेंबूर मार्गे ते अठ्ठावीसला रात्री तिथे आझाद मैदानाला पोहोचणार आणि एकोणतीस तारखेला ते तिथं उपोषण सुरू करणार आहेत.
साहेब
तेच म्हणावं लागेल ना, कारण जर का कुठल्याही अध्यादेश काढायचा असेल तर पंधरा दिवसाच्या हरकती आल्याच्या नंतर तुम्हाला सांगितलं लाखोच्या संख्येने सात लाख आठ लाख आहेत, ठीक आहे, आठ लाख जरी हरकती असतील तर सुद्धा सरकारकडे यंत्रणा आहे, आठ महिन्यात तरी व्हायला पाहिजे होतं. आज वीस महिने झालेले आहेत, मग कुठेतरी सरकार कच खातोय का, कुठेतरी मागे पडतोय का, काय अडचण आहे ते सांगत सांगायला पाहिजे का बाबा नाहीच काढतायत, तसं पण सांगत नाही. मग जर का त्यावेळेस राज्य सरकारने शिखरे आयोग नेमला होता, शिखरे आयोगाने मराठा समाजाचं सर्वेक्षण केलं, दोन अडीच कोटी लोकांचं सर्वेक्षण केलं असं सांगितलं गेलं, तर दोन अडीच कोटीचं सर्वेक्षण केल्याच्या नंतर मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिक मागास ठरला आहे म्हणून त्यांनी दहा टक्के आम्हाला आरक्षण दिलं. पण जर का राज्य मागास आयोगाने एखाद्या समाजाला जेव्हा मागास ठरवलं जातं मग ते ओबीसीमध्येच समाविष्ट करावं लागतं, तिथेसुद्धा अन्याय केला तर ओबीसीमध्ये जर का समाविष्ट केला असता तर आमचे सगळे प्रश्न सुटले असते. दुर्दैवाने ते केलं नाही. पुन्हा पन्नास टक्क्याच्या वरचं, कारण आपण पाहिलं असेल की दोन हजार अठरा साली सुद्धा पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण दिलं होतं, दोन हजार चौदा साली पण मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण टिकलं नाही आणि पुन्हा एकदा पन्नास टक्के वरचं दिलं आहे, अजून टिकलेलं आहे, परंतु शंका आहे टिकेल की नाही. म्हणून आम्हाला जर का ओबीसीमध्ये जर का घेतले तर हा प्रश्नच मिटेल. आणि राज्य मागास आयोगाने ओबीसी ठरल्यानंतर एखाद्या समाजाला मागास वर्ग ठरल्याच्यानंतर ओबीसीच भेटला पाहिजे आणि तीच मागणी आमची की आता आम्हाला ओबीसीमध्ये घेतल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही.
साहेब
निश्चितच तुम्ही जे म्हणता विधानसभा मरा मराठा मराठा समाजाचे आमदार आहेत तर ते चुकीचं आहे, ते पक्षाचे आमदार आहेत. मराठा समाजाचे जर का असते ते मराठा समाज भांडले असते, ते प्रत्येक जर ते जातीने मराठा आहेत परंतु पक्षाचे बंधन आहेत त्यांना, त्यामुळे मराठा म्हणून येतात पाठिंबा देतात, उघडपणे कोणी येत नाही. अलग अलग लक्षात, उघडपणे येतो तो मराठा, त्यामुळे ते ते पक्षाचे आमदार, त्यांना पक्षाची बंधनं असतील. म्हणून आम्ही आमदार मंत्री नेत्यांवरती अवलंबून न राहता आमचं एक शेतकऱ्याचं मुलगा जरांगे पाटील हे एक शेतकऱ्याचं मुलगा आहे, सर्वसामान्य कुटुंबातलं आहे, त्यांनी नेतृत्व केल्यानंतर संपूर्ण Maharashtra आने त्यांचे नेतृत्व स्वीकारले आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली काम चालतं. त्यामुळे पक्षाचे बंधनं असतील, पक्षामुळे भूमिका घेता येत नसेल, पाठीमागून आम्हाला सगळ्यांचाच पाठिंबा आहे. मराठा आमदारांचं तर आहेच, इतर आमदार पण आम्हाला पाठिंबा उपयोग नाही, कारण जे विधानसभेमध्ये खराब अर्थाने भांडलं पाहिजे होतं की मराठा समाज मागास ठरल्याच्या नंतर विधानसभेमध्ये जेव्हा ठराव होत होता दहा टक्के तेव्हाच बोलावं पाहिजे नाही, अहवाल आलेला तो स्वीकारला जाते, ओबीसी म्हणूनच द्या असं कोणीही भांडत नाही. त्यामुळे दुर्दैव आहे की आमचे का ते जरी मराठा समाजाचे असले तरी पक्षाचे आमदार आहेत, त्यामुळे तो आमची अडचण तीच आहे की म्हणून सर्वसामान्य जनता आता पुन्हा कोट्याच्या संख्येने मुंबईला येणार आझाद मैदानला आणि आरक्षण घेऊन निघणार.